तर मित्रांनो, <clears throat> आता पुढच्याच आठवड्यात आमच्या गावात क्रिकेट स्पर्धा आयोजित करूची होत आणि त्याची ही बघा तयारी चालू हा. हा आणि हे बघा, हो आमचो मेन बॅट्समन, ओपनिंग बॅट्समन सक्षम नाही बॅट्समन, मेन बॅट्समन तो, आणि तो ह्यो फिल्डर, त्याका बॅटिंग बॉलिंग काय येणार नाही.
अंपायर, अंपायर, अंपायर ना हे अंपायर, अंपायर
हे तू वरच्यात करूया म्हणतो बाबू.
बाबू कसो बाबूक बॅटिंग नको, बॅटिंग नको आणि फिल्डिंग नको. बॉल लायटर दिले त्याला. आणि बाबून आता हय आग घातलेली असा, जर आग खंय गेली आजूबाजूक तर त्याका जबाबदार बाबू. आग जर भाऊ लोकांच्या गवता बिताक लागली तर मॅचीचा पहिला बक्षीस त्यांकाच द्यावचा लागत, <laughs> लक्षात ठेव. आग सोयीत घाल व्यवस्थित, तुझा काय ती आग घालून घर गाठची. ये तो त्या जो बारक्याक घेऊन येतो तो माका वाटता तुझी काम करण्याची चिन्ह दिसणार नाही. हा दोन माणसं येलास पण बिनकामाची येलास ना. हे कालपासून मेऱ्याक ना आग घालूचीच खुमखुमी येईल या, काय जमानात ना. तो भावना हले बघ भावना
कसो
बघ ती इथे येऊन बघ ती सांगतोय.
ना रे बाबू ना रे, थंयसून ग्राउंड आपला कसा करूचा असा खयलो नाही रे सोन्या जमाचा त्याचं.
अरे शबा येतोय नको बघ, विषय गंभीर आहे बघ. अरे तो कोपरा म्हणतोय तो तो अरे कसं म्हणतो त्या
हे कितके जातला बघ
ती सगळे ती आग घालीत जाऊ नको हा, मालोक जमा करूया वेळ पडलो तर.
आम तेका लावू नको इतक्या बाबू,
टिंग टॉंग निजान उठलं काय?
ते मेरेन लावू नको.
असं ध्यान नको तुला.
निजान उठलं तगाव निघलेला काय?
दोघांनी निघलेलो.
विषय गंभीर आहे तो.
ए उंदीर मामा, अरे
हे आघातले वा बघा.
माटो कुठे घातलाय
माटो घालूचो नाही अरे, ताडपत्री एक बाराची आहे फक्त.
सांगा किती बा
तिन्ही तळे लांब लांबचे होतो, ओरस पासून जिल्ह्याचे इकडे कणकवले बिनकवलेचे
माहित आहे इकडे आणि तुम्ही हरायला जातलाय ह्या माहित
खडे जातो आम्ही, आम्ही हयच राहतो मरे.
माहित आहे तुम्ही हरतलाय.
सक्षम आलेला आहे, खडे खडे सुनील फिरान किती.
ऐसं काय करतं सांगणार रे.
अरे मॅची भरवची हत काय करतो मरे, आग घालतो
ग्राउंड
कोपऱ्या
राया का आप खूप मोठी भेटली ना, पटकन तर हुलाब लागतं. तर या पाहू शकता
अरे मारल्यान मरे माका. अरे अरे वाईट ढकलल्यान माका. अरे अरे सक्षमान मारल्यान बघा कितकी ताकद हाडले रे.
कुस्ती जंग काटे की टक्कर असं.
चला बघ, चला आता मी बुवा हरलोय, मी हरलोय, सक्षम जिंकलो. जरा एक भाडा त्या का
You R winner Saksham.
झालं माझं
हो. आणि ती होतो आत्ता येईल तर मेरेर बसार आमची गंमत बघी होतं का बाबूची आणि माझी.
नाही काय ना
हो तो बाबू बिचारा प्रामाणिकपणे आगी बरोबर हाणतो आणि ती
चल काढ पटकन. बाबू बरोबर म्हणजे बाबूचा कसा, बाबू आज फॉर्म मध्ये आम्ही आपले असेच असो.
ह्याच्या वांगडा कुस्ती केली, त्याच्या वांगडा कुस्ती केली.
मग हे हडकडे नको तडे, तो बघ तो सांगता तडे चला,
ह्याच्या नको काढून मारी तुमका एका एका या गाडीत चला बस. हो
तो बघ
तुळीत या गाडीत चला.
चल
चौका चौका या लाईनीत चुकत लाईन ना.
<laughs>
हिसर होती हिसर हो. एक डोला रे ऐसा करू काय कसा
बघूया तरी कसं काम करतात ते.
व्हेरी गुड, व्हेरी गुड ना.
हे एका लाईनी देऊ नये माझ्याकडे असे सर्व. ह्यो एक एक मध्येच सांडून देऊ नको, सगळा काढू खाया. कामगार खडसून गेले रे,
अमेरिकेसून सांग.
खैसून इलाज रे, तिया खैसून इलं रे, तिया खैसून इलं.
लंडन, Paris, Paris,
काय काय कट करू कित्याक?
नमस्कार करा मोबाईल करा.
अरे कित्याक तो सांग. आज सुटी काय आहे शाळेत सुटी आहे कोणचो तुमचो संपा.
माझो
ह्याच्यात का माती घालून टाकूया का?
माती टाकू या खणान काढू काय तिथल्या.
हा हा, त्यामुळे तुका हे अनुभव बरो अरे कराड काढूचो. हा ह्याच्यासारख्या काढतो मरे एकदम मशीन लायल्या का ग्रास कटर सारख्या लांब लावचो.
ते खरं लांब बसावं.
ए बाबू, ए बाबू, घातलेली आग सगळी मालावली मा बघ.
ह्याच्यावर काही माती बाहेर टाकलास तर
हो ती आडूची अरे चढावर
ओके
वनो खरोडवलं तर आमचं बेटानच कितके करीत ही
नको नाही, तू चेक कर.
कित्या माहिती हा, नंतर कोणी होणार नको.
मला तुका इतकी इतकी खणान काढू धूळ काढता.
अरे थांब रे, अरे तडे नको.
कवटा घालू कवटा घालू ग्राउंड म्हणलं ताप ताप ग्राउंड.
ग्राउंड टाक ए